तर प्रेक्षकांनो, pinkicha vijay aso या मालिकेमध्ये खूप मोठा तमाशा झाला आहे. थोडासाही व्हिडिओ स्किप करू नका, मजा आली आज बघायला. युवराज म्हणत असतो ते काय नाही, आता सुरेखा मावशीची आणि या संग्रामची मी पोलीस कंप्लेंट करणार. सत्या लाव पोलिसांना फोन. सत्या पोलिसांना फोन लावणार, तेवढ्यात हे बापूसाहेब म्हणतात थांब सत्या. काय हो सुरेखा देवी, आम्ही जे ऐकतोय ते सगळं खरं आहे का? सुरेखाबाई खूप घाबरलेली असते. डॉल्बी म्हणतो ओ बापूसाहेब, त्यांना काय विचारताय तुम्ही? कुठला पण चोर चोरी केल्यावर म्हणतो का मी चोरी केली आहे म्हणून? त्या उद्घाटनाला जायला नाही नाही म्हणत होत्या ना, तेव्हापासूनच आम्हाला शंका आली होती त्यांच्यावर. मग बापूसाहेब डॉल्बीवर ओरडतात आणि म्हणतात तू गप्पा बस, आम्ही आहोत ना इथे, आम्ही बोलतोय ना, तू मध्ये मध्ये बोलू नकोस. काय हो, खरं आहे का खोटं आहे सांगा आम्हाला सुरेखा देवी. आता ही सुरेखा एवढी बदमाश दाखवली आहे प्रेक्षकांनो त्यांनी. ती सुरेखा म्हणते अहो मी मी कशाला कोणाला मारू सरकार, अहो खरं तर मलाच मारायचा कट रचण्यात आलाय. काय ग तायडे, सांग ना सरकारांना तुझ्या सुनेची आणि तुझी युती झाली आहे ते. आता ही चित्रा उगाच मध्ये मध्ये बोलते, हो समजा खरंय, या दोघी जणी नेहमी गुलुगुलू बोलतात आणि एकमेकींना खानाखुना करतात आणि धाकल्या सासूबाईंना हातकडी लावून बाहेर नेण्याचा प्लॅन या दोघींचाच होता. काय ग तायडे, तुझी सून सारखी सारखी म्हणत होती ना मला तुम्हीच चला उद्घाटनाला, माझी इच्छा नसताना तिनं मुद्दाम नेलं मला तिथे. काय ग पिंकी, मला मारायचाच प्लॅन होता ना, बोल ना पिंकी, आता का गप्प बसलीस तू? पिंकीसाठी हा खूप मोठा धक्का असतो. पिंकी म्हणते सुरेखा मावशी अहो काय बोलताय तुम्ही? सुरेखा मावशी म्हणतात तूच घातली ना हातात हातकडी आणि मुद्दाम नेलं ना मला तिथं मारायला. युवराज आता खूप संतापतो आणि म्हणतो ओ सुरेखा मावशी, माझ्या बायकोनं जीवदान दिले तुम्हाला आणि तुम्ही त्यांच्यावरच आळ घालताय, अशा कशा आहे तुम्ही? नाही नाही नाही, आता तुम्हाला बी या घरातली हवा लागली आहे, काही झालं की आमच्या कारभारणीनं केलं त्यांच्यावर लोटून मोकळ्या होता तुम्ही. पण भूकंप आला काही झालं की ते आमच्या कारभारणीनंच केलं का? माझी कारभारीण माणसं जगवणारी बाई आहे, माणसं मारणारी बाई नाहीये. मग आता हा संग्राम उगाचच मध्ये बोलतो बरं बरं तुझी माणसं तेवढी चांगली, तुझी बायको चांगली, माझी आई वाईट करे, तुझी आई किती पाताळ यंत्री आहे माहिती का तुला? युवराज म्हणतो मुस्काट फोडीन मी तुझं. छबी म्हणते संग्राम गप्प बस, नाही तर खरंच मुस्काट फोडू आम्ही तुझं. आता लगेच हा संग्राम म्हणतो तुम्हाला जशी तुमची आई प्रिय आहे ना तशी मला पण माझी आई प्रिय आहे, खबरदार माझ्या आईबद्दल बोललात तर. आवाज खाली करा तुम्ही सगळेजण. छबी म्हणते ए तू आवाज खाली कर. मग सुशीलाबाई म्हणतात ए बाबा तुझ्या आईबद्दल तुला काय सांगू मी, तुला सांगायला गेले ना तर शर्मेनं मान खाली होईल तुझी. गप्प बसतो का आता? तुझ्या आईनं ना तुझ्या डोळ्यावर झापडं बांधलेली आहे. अरे तुला जे माहिती नाही ना ते सगळं मी सांगू शकते तुला. तुझी आई आहे ना एक नंबरची खोटारडी बाई आहे. काय ग ए तुझ्या लेकाला तुझे प्रताप सांगू का सांगू? आता लगेच ही सुरेखा म्हणते काय सांगणार आहे ग तायडे, सांग ना काय सांगणार आहेस तू? आली मोठी माझे प्रताप सांगायला, तुझ्या पोरासनी सांगू का तुझे प्रताप काय येते ते? अगं तू काय देवी नाहीयेस, मी जर बदनाम आहे तर तू किती पाताळ यंत्री आणि खोटारडी बाई आहे ना हे सगळ्यांना माहिती. तुला जे हवंय ना ते मिळवण्यासाठी तू कुठच्या बी थराला जाऊ शकते. जी स्वतःच्या पोरेची आणि सुनेची नाही होऊ शकली तू इतरांची काय होणार ग? काय हो सरकार, तुम्हाला माहिती आहे ना या बाईनं आपला संसार मोडायचा किती प्रयत्न केला, मला धक्का दिला हिने. हिच्यामुळे ऐन उमेदीच्या काळात जेव्हा जगायचं तेव्हा हिच्यामुळे हिच्यामुळे मी मरणाच्या दारात पोहोचले होते. बस हो सुरेखा मावशी. आता पिंकी जोरात ओरडते आणि म्हणते अहो तुमच्या म्हणजे चोराच्या उलट्या बोंबा चालल्यात, माझी सासू कधीच माणसांना मारत नाही. त्यांनी जे काही केलं तो एक अपघात होता, त्यांनी मुद्दाम तुम्हाला धक्का दिलेला नाहीये आणि तुम्हीच चूक केली आहे त्यांच्या संसारात येऊन. त्यांनी कधीच तुम्हाला जीवे मारायचा प्रयत्न केला नाही. तुम्ही डोक्याला मार लागला मार लागला म्हणून कांगावा करताय ना, तर तो एक अपघात होता. अहो तुम्हाला जीव लावला सुरेखा मावशी मी आणि त्याचे तुम्ही असे पांग फेडले. आता लगेच सुरेखा म्हणते वा वा, आज घाटवाडीच्या पोरीच्या तोंडून सासूचं कौतुक ऐकायला मिळतंय. बघा सरकार काय चाललंय हे सगळं. या दोघींची युती झालीये मला बाहेर काढण्यासाठी, अजून मी टिकून आहे ना म्हणून मला मारायचा प्रयत्न केला यांनी. चित्रा म्हणते हो हो, या दोघी जणी असंच करतात नेहमी, पण धाकल्या सासूबाई कशाला कोणाला मारतील, त्यांच्याकडे सगळे आता नवरा आहे, पैसा आहे. लगेच सुरेखा म्हणते चित्रा तुला जे दिसतं ते तुझ्या धाकल्या जावेल दिसत नाही, या सुशीलाला आत्ताच्या आत्ता बाहेर काढा सरकार. आता युवराज म्हणतो आमच्या आईसाहेबांना कोण हात लावतं ना ते बघतोच मी. आता संग्राम म्हणतो माझ्या पण आईला कोण घराच्या बाहेर काढतं ते पाहतोच मी. आता लगेच सुशीलाबाई चिडतात आणि म्हणतात काय रे ए काय चाललंय तुमचं, आणि काय ग ए सुरेखा कोणत्या अधिकारवाण्यानं तू मला घराच्या बाहेर काढायचं सांगती ग? सगळ्या गावाला माहितीये तू आमच्या साहेबांची दुसरी बायको आहे, माझा अधिकार आहे साहेबांवर. आता ह्या सुशीलाबाई म्हणतात मीच तुला घराच्या बाहेर काढते, आणि त्यांच्या आवडतीचं काम त्या करायला लागल्या <laughs> घराच्या बाहेर काढता येते सुरेखाला, त्यांना फार आवडतं कोणाला घराच्या बाहेर काढणं. <laughs> असो. आता लगेच सुरेखाबाई चिडते आणि म्हणते खबरदार मला बाहेर काढलं तर. काय ग तायडे, शेवटी तुझ्या अवकातीवर आलीस ना, मला मारायला निघाली होतीस ना तू. सुशीलाबाई म्हणतात माझी लायकी काढणारी तू कोण आहेस ग, माझ्या नवऱ्याला फसून त्याच्याशी लग्न करणारी तू बनेल बाई आहेस. आता ही सुरेखा जोरात सुशीलाच्या तोंडात मारणार असते तेव्हा पिंकी तिचा हात धरते आणि, आणि म्हणते खबरदार हात उचललात माझ्या सासूवर तर, सासू माझी आई आणि आईशी नाही करायची हातापाई. मी आणलं होतं ना तुम्हाला या घरात, आता मीच तुम्हाला या घराच्या बाहेर काढेल, बघाच तुम्ही आता तुमची उलटी गिनती चालू करा. लगेच संग्राम चिडतो आणि म्हणतो ए पिंकी कोणाला धमक्या देते का तू, तुम्हाला काही कळतं का? अहो माझ्या आईनं अडवलं म्हणून तुम्ही सगळेजण या घरात आहे आता, माझ्या आईच्या आणि माझ्या मालकीचा वाडा आहे हा, माझी आई आहे ना या सगळ्या प्रकरणात म्हणून मी गप्प बसलोय, नाही तर रस्त्यावर आणलं असतं तुम्हाला सगळ्यांना मी आत्ताच्या आत्ता. सुरेखा लगेच म्हणते संग्राम तू गप्प बस, ही माझी लढाई आहे आणि मीच ही लढाई लढणार. तेवढ्यात तिथे धनंजय येतो आणि म्हणतो बापूसाहेब भाऊ घात झालाय, चला लवकर, तुम्हाला माहितीये का काय झालं? सगळेजण एकदम धनंजयकडे बघतात तर मग धनंजय म्हणतो काय झालं, सगळेजण असे का बघताय माझ्याकडे? मग बापूसाहेब म्हणतात चला चला जावई बापू आपण ऑफिसमध्ये जाऊन बोलूया. पण ही सुरेखा मागे मागे येते बापूसाहेबांच्या आणि म्हणते सरकार नाही नाही थांबा तुम्ही, आता या घरात मी राहायचं का नाही राहायचं याचा न्याय निवाडा तुम्ही करून जा आत्ताच्या आत्ता. आता बापूसाहेब एवढे चिडतात आणि म्हणतात बस करा ना आता, वैताग आलाय आम्हाला. काय हो सुरेखा देवी, काय कुस्तीचा आखाडा आहे काय हा? काय आम्ही आमचे काम सोडून तुमची भांडणं सोडवायची काय? अहो तुम्हाला वाटतं ना आमच्यावर तुमचं प्रेम आहे, पण आमच्या जीवाला कधी शांतता देता का तुम्ही? आमच्या जीवाला बरं वाटेल असं वागता का तुम्ही दोघी जणी? काय हो सुशीलाबाई, तुम्ही तुमचा मान मरातब वागून ठेवता ना आणि सगळ्यात ताळतंत्र सोडून वागू लागले तुम्ही आता. आता तुम्हाला जो करायचा ना ते करा, आता एकमेकींच्या झिंज्या उपटा, एकमेकींच्या उरावर बसा, जो वाचल जो टिकल तोच या घरात राहील. चला हो जावई बापू.
आता युवराज खूप संतापतो बापूसाहेब गेल्यावर आणि म्हणतो बस झाला आता, आमची सहनशक्ती संपलेली आहे, आमच्या बायकोनं किती सहन करायचं, बस करा आता, कशाची युती न कशाची भूती, चला कारभारीन इथून. आता तो पिंकीला घेऊन जातो तिथून आणि सुशीलाबाई पण जातात त्यांच्या मागे मागे आणि संग्राम त्याच्या आईला घेऊन जातो. डॉल्बी म्हणतो किती दिवस चालणार आहे भांडणं, वैताग आलाय मला. छबी म्हणते काय माहिती रे, पण आता युवराज काही पिंकीला यात इन्व्हॉल्व नाही होऊ देणार. आता युवराज पिंकीवर खूप संतापतो आणि म्हणतो तुम्हाला मारायचा प्रयत्न केलाय आमच्या जीवाच्या तुकड्याला, आता भाऊ भाऊ म्हणून खूप प्रयत्न केले आम्ही त्याला जवळ करायचे, पण आता त्याला सोडणार नाही मी. आता ही सुरेखा म्हणते संग्राम तू कशाला मध्ये पडला, माझ्या एकटीची लढाई आहे ना, पण तू ठरवलंय माझं ऐकायचं नाही म्हणून. संग्राम म्हणतो आई मी स्वस्थ बसणार नाहीये, या लोकांसमोर तुला असं अपमानित होऊ देणार नाही, त्या युवराजला ना सोडतच नाही मी. इकडे युवराज म्हणत असतो हे बघा कारभारीन, बापूसाहेबांनी एकदा तुम्हाला मारायचा प्रयत्न केलाय, पण आता आम्ही रिस्क घेणार नाही, ज्यांनी कोणी त्या वायरिंगमध्ये फॉल्ट केलाय ना त्याला आम्ही शोधणारच. पिंकी म्हणते धनी मी सुखरूप आहे ना, कशाला तुम्ही यात पडता. युवराज म्हणतो ते काही नाही, मी आता त्या माणसाला शोधणार म्हणजे शोधणारच. इकडे सुरेखा पण संग्रामला तेच सांगत असते, तो युवराज आहे युवराज, पिंकीचा जीव घेणाऱ्याला तो आकाश पाताळ एक करून शोधेल. अरे संग्राम तू समोर आला ना तर गोत्यात येशील. संग्राम म्हणतो अगं ते तुला कळायला पाहिजे होतं ना, तू कशाला त्या सुशीलावर आरोप टाकला. सुरेखा म्हणते अरे मला त्यावेळेला जे आठवलं ना ते मी बोलले, पण तू यात पडू नकोस. आणि आता हा युवराज त्या माणसाला शोधणार आहे हे मात्र नक्की आहे. संग्राम म्हणतो ते मी सगळं मॅनेज करून घेईल, त्याची चिंता तू नको करू. इकडे बापूसाहेब म्हणत असतात किती काय केलंय आम्ही पक्षश्रेष्ठींसाठी आणि त्यांनी आम्हाला कारणे दाखवा नोटीस पाठवली काय, आणि त्या आजच्या आलेल्या पोरीवरती विश्वास करताय पक्षश्रेष्ठी, आणि त्या पोरीनं नकार दिलाय सरळ उभं राहायला आणि आमची गोची केली आहे. धनंजय म्हणतो सध्या लोक टपलेले आहेत आपल्यावरती. बापूसाहेब म्हणतात एक मीटिंग काय अटेंड नाही केली आम्ही, त्याच्यामुळे एवढा मोठा प्रॉब्लेम होऊन बसलाय. आता हे सुशीलाबाई सोबत होते ना म्हणून त्यांची मीटिंग अटेंड करता नाही आली त्यांना, म्हणून मग आता पक्षश्रेष्ठींनी त्यांना कारणे दाखवा सांगितलंय. इकडे युवराज म्हणत असतो मी गप्प बसणार नाहीये. आता हा संग्राम म्हणत असतो आता या युवराजचा पण कायमचा बंदोबस्त करून टाकतो मी, नाही त्याला दाखवतोच मी काय आहे. आता लगेच ही सुरेखा जोरात त्याच्या कानाखाली मारते युवराजला बोलला म्हणून. सुरेखा संग्रामला म्हणते तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का रे संग्राम. संग्राम पुन्हा चिडतो आणि म्हणतो युवराजसाठी तू माझ्यावर हात उचलला आई, तू पुन्हा माझ्यावर हात उचलला, तुला काय एवढा पुळका आहे का त्या युवराजचा, नेमकं काय प्रकरण काय आहे हे सांगतेस का तुम्हाला. आता प्रेक्षकांनो मला पण जरा डाऊट आहे की हा युवराज आहे ना या सुरेखाचा पोरगा आहे काय की, पण असो. आता ही सुरेखा म्हणते अरे बाबा कसलंच प्रकरण नाहीये, काही नाहीये, पण तू युवराजच्या का मागं लागतो, हे बघ तू काही करणार नाहीयेस, हे प्रकरण मला माझ्या पद्धतीने सोडवू दे. हे बघ बाबा शक्तीनं नाही युक्तीनं काम करायची वेळ आहे सध्या. पण आता संग्राम चिडून निघून जातो सुरेखावर आणि सुरेखाला आलंय आता टेन्शन. पण इथेच त्यांनी हा रिव्ह्यू पूर्ण केलाय. पण आता या सुरेखाने संग्रामच्या तोंडात मारलं ना म्हणून तो युवराजचा बदला घ्यायला निघालाय. आता युवराज चहा प्यायला बसलेला असतो टेबलवर, म्हणजे इथे त्यांनी हा रिव्ह्यू पूर्ण केलाय. पुढे आपण बघणार आहोत. संग्राम त्याला म्हणतो काय रे तुला काही अक्कल आहे का, लाज वाटते का तुला, काम करायचे पैसे देतो ना मी, इथे चहा काय पीत बसलाय सगळ्यांसोबत, चल जा मला चहा आण. आता युवराज चहा आणतो त्याला आणि संग्राम त्याला डिवचवतो आणि म्हणतो पायातली वाण पायातच ठेवत असतात, म्हणून युवराज आता त्याच्या अंगावर गरम गरम चहा फेकतो आणि संग्राम जोरजोरात आई आई करून ओरडायला लागतो आणि सगळेच जण घाबरतात. प्रेक्षकांनो, हे यांची भांडणं कुठल्या कुठे चालली आहेत आणि कुठे वळण घेत आहेत आता ते बघूयात. पण छान दाखवलंय त्यांनी आज. तुम्हाला माझा हा डिटेल रिव्ह्यू आवडल्यास प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक करायला सुद्धा. धन्यवाद.